नमस्कार. अजय देवगणच्या दृश्यम चित्रपटातील त्याच्या मुलीची भूमिका साकारणारी लोकप्रिय अभिनेत्री इशिता दत्ता हिच्या घरी छोट्या पाहुण्याचं आगमन होणार आहे. इशिता दत्ता हिने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती काही फोटो शेअर केलेला आहे. यामध्ये ती लवकरच आई होणार असल्याचंही दिसत आहे. इशिता दत्ताने 2017मध्ये नोव्हेंबर 28ला तिचा को अभिनेता वत्सल सेठसोबत गुपचूप लग्न केले. लग्नापूर्वी इशिता आणि वत्सल बरेच दिवस रिलेशनशिपमध्ये होते. इशिता दत्ता चित्रपटांमध्ये काम करण्यापूर्वी टीव्ही सिरियल्सची स्टार होती. अनेक टीव्ही मालिकांमध्ये उत्तम भूमिका साकारल्यानंतर इशिता दत्ताची मुलाखत वत्सल सेठसोबत झाली. इशिता आणि वत्सल यांची भेट रिश्तो का सौदागर बाजीगर या टीव्ही मालिकेत झाली होती. या मालिकेच्या सेटवर दोघांचीही मैत्री झाली, ज्यानंतर दोघेही काही दिवस मित्र राहिले आणि नंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. या मालिकेच्या सेटवर दोघांनी खूप वेळा एकत्र वेळ घालवला आहे. मैत्रीनंतर वत्सलने एक दिवस इशिताला प्रपोज केले. इशिताही हो म्हणाली आणि दोघांची प्रेम कहाणी सुरू झाली. लवकरच आता ती आई होणार आहे. तिचे हे फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.